नमस्कार, Priyankas Food Corner मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मस्त झणझणीत अशी आणि सगळ्यांना खूप आवडणारी पारंपरिक पद्धतीची मासवडीची रेसिपी. ही Masvadi खायला अतिशय सुंदर लागते. तोंडाला जर चव नसेल तर ही Masvadi खाल्ल्याने तोंडाला छान चव येते. चला तर मग थोडासाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपण आपल्या रेसिपीला. Masvadi बनवण्यासाठी मी इथे सर्वप्रथम एका ताटामध्ये चार वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. या पिठामध्ये आता आपल्याला सर्वप्रथम लसण, ओवा आणि जिऱ्याची एक चम्मच कुटून तयार केलेली पेस्ट घालायची आहे. त्यासोबतच थोडीशी हळद, अर्धा चम्मच लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला थ्री टीस्पून थोडंसं तेल घालायचं आहे. त्यासोबतच थोडीशी कोथिंबीर घालून हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. या मिश्रणाचा आपल्याला व्यवस्थित डो तयार करून घ्यायचा आहे. डो तयार झाल्यानंतर यावर आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि तेल घालून या मिश्रणाला थोडंसं मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला जास्त घट्टही चुरायचं नाही आणि जास्त पातळही चुरायचं नाही. मीडियम ह्याच्यामध्ये आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि दहा मिनिटांसाठी हे मिश्रण आपल्याला झाकून ठेवून भिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण मासवडीचा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम एका कढईमध्ये मी तीन चम्मच खसखस घेतलेली आहे. खसखस आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. खसखस भाजून घेतल्यानंतर आता आपल्याला एक चम्मच धने घ्यायचे आहेत. धनेही आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. धने व्यवस्थित भाजून घेतल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला तीन चम्मच तीळ घ्यायचे आहेत. तीळ आपण कोणतेही घेऊ शकतो, पांढरे तीळही घेऊ शकतो किंवा आपले घरगुती काळे तीळही वापरू शकतो. तीळही आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आता आपल्याला इथे खोबऱ्याचा खीस घ्यायचा आहे. मी इथे चार वाटी बेसन पिठासाठी दीड वाटी खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. खोबऱ्याचा खीसही आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. लालसर होईपर्यंत खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओज तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. आणि माझ्या व्हिडिओजला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आता आपलं खोबरं व्यवस्थित भाजून झालेलं आहे, लालसर कलरही आलेला आहे. आता आपण हे खोबरं काढून घेऊया. आता आपण मासवडीमध्ये भरण्याचं सगळं सारण भाजून घेतलेलं आहे. आता आपण जे जे सारण भाजून घेतलं होतं ते ते सगळं सारण आपल्याला खलबत्त्यामध्ये व्यवस्थित कुटून घ्यायचं आहे. हे सगळे मसाले आपल्याला अगदीच पूर्ण बारीक करून घ्यायचे नाही आहेत, थोडासा आपल्याला ओबडधोबड प्रमाणामध्ये याला कुटून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही मिक्सरमध्येही सगळे मसाले वाटून घेऊ शकता, पण कुटलेल्या मसाल्यांची चव खूप छान लागते. भाजून घेतलेले मसाले कुटून घेतल्यानंतर यामध्ये आता आपल्याला एक चम्मच सोप घ्यायची आहे. मी इथे बारीक सोप घेतलेली आहे. ही सोपही आपल्याला ओबडधोबड अशी कुटून घ्यायची आहे.
सोप कुटून झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, एक चम्मच ओवा, एक चम्मच जिरे आणि त्यासोबतच थोडीशी कोथिंबीर घालून हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित बारीक कुटून घ्यायचं आहे. आपण पाहू शकतो आपलं मिश्रण आता व्यवस्थित असं बारीक झालेलं आहे. आता हे बारीक झालेलं मिश्रण आपल्याला आपण तयार केलेल्या सारणामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सारण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ आणि अर्धा चम्मच लाल तिखट घालून हे मसाले सारणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तिखटाचं आणि मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार थोडंसं कमी जास्तही ठेवू शकता. आता आपला मसाला तयार आहे. आता आपण आपलं पीठ भिजले का ते बघूया. आपलं पीठही व्यवस्थित असं भिजलेलं आहे. आता या पिठाचे आपल्याला व्यवस्थित एकसारखे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. पिठाचे गोळे आपल्याला जास्त मोठे तयार करायचे नाही आहेत, मीडियम साईजमध्ये आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. गोळे तयार करून झाल्यानंतर आता आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. लाटण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम पोळपाटावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावर हा गोळा ठेवून याची जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. पातळ पोळी आपल्याला लाटून घ्यायची नाही आहे. पातळ पोळी लाटून घेतल्यामुळे जेव्हा आपण आपल्या मासवड्या वाफवतो तेव्हा आपल्या मासवड्या तुटतात व व्यवस्थित होत नाहीत. त्यामुळे थोडीशी जाडसरच आपल्याला याची पोळी ठेवायची आहे. आता आपली पोळी आपण लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला एक चम्मच आपला घरगुती काळं तिखट घ्यायचं आहे व त्यामध्ये थोडंसं पाणी घालून याची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपण पाहू शकतो आपली पेस्ट आता व्यवस्थित अशी तयार झालेली आहे आणि आता हा मसाला आपल्याला आपल्या पोळीवर टाकायचा आहे आणि सगळीकडे व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचा आहे. काळा मसाला व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड झाल्यानंतर आपण तयार केलेलं सारण आता आपल्याला यावर घालायचं आहे. व्यवस्थित सगळीकडे आपल्याला सारण इव्हनली स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि जसं साईडला थोडीशी जागा सोडून मी सारण स्प्रेड करून घेतलेलं आहे तसंच जागा सोडून आपल्याला सारण स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं दाबून आपल्याला हे सारण घट्ट बसवून घ्यायचं आहे. सारण व्यवस्थित पसरवून झाल्यानंतर आपल्याला असं राऊंड राऊंड करून याचा व्यवस्थित रोल तयार करून घ्यायचा आहे आणि प्रत्येक वेळेस रोल तयार करताना साईडला आपल्याला व्यवस्थित टक करायचा आहे, म्हणजे यातून सारण आपलं बाहेर पडणार नाही. आपण पाहू शकतो आपला रोल व्यवस्थित असा तयार झालेला आहे. असेच आपल्याला बाकीचेही रोल तयार करून घ्यायचे आहेत. आता आपले रोल तयार आहेत. आता आपण याला वाफवून घेऊया. तर एका मोठ्या कढईमध्ये मी इथे असं पाणी ठेवलेलं आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला आपल्या मासवड्या वाफलायला ठेवायच्या आहेत. पाण्यामध्ये आपल्या मासवड्या भिजू नये म्हणून यावर यामध्ये मी एक डब्बा ठेवलेला आहे आणि त्यावर आपल्या मासवड्याची चाळणी ठेवायची आहे. या चाळणीला मी आधी व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये मासवड्या ठेवलेल्या आहेत. म्हणजे तेल लावल्यामुळे मासवड्या आपल्या इथे चिकटणार नाहीत आणि व्यवस्थित वाफवल्या जातील. या, या मासवड्या आपल्याला कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवर झाकून ठेवून शिजवायच्या आहेत.
पंचवीस मिनिटं झालेली आहेत. आता आपण पाहूया आपल्या मासवड्या व्यवस्थित वाफल्यात का नाही ते. आपण पाहू शकतो आपल्या मासवड्या व्यवस्थित अशा वाफलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता ज्या मासवड्यांच्या पोळ्या इथे आपल्या थोड्याशा पातळ लाटल्या गेल्या होत्या त्या मासवड्या आपल्या थोड्याशा इथे क्रॅक झालेल्या आहेत. त्यामुळे आपल्याला मासवड्यांची पोळी लाटताना थोडीशी जाडसर लाटायची आहे, म्हणजे वाफल्यानंतर ती आपली क्रॅक जाणार नाही. आणि या मासवड्या आपल्याला थोड्याशा गरम गरम असतानाच कापून घ्यायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित अशा कट होतात. आपण पाहू शकतो आपल्या मासवड्या व्यवस्थित अशा तयार झालेल्या आहेत. आतमध्ये सारणही मस्त असं भरलेलं आहे. आपण या अशाच तेलामध्ये डीप फ्रायही करू शकतो, पण मी इथे या मासवड्या शालो फ्राय करून घेतलेल्या आहेत. चला तर मग आपण पाहूया शालो फ्राय कसा करायचा ते. यासाठी मी इथे पाच ते सहा टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. या तेलामध्ये थोडीशी मोहरी घातलेली आहे. मोहरी व्यवस्थित तडतडल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला लसण घालायचं आहे. लसण व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर यामध्ये जिरे घालायचे आहेत. जिरे घातल्यानंतर यामध्ये आपण कापलेल्या सगळ्या मासवड्या घालायच्या आहेत. मासवड्या तेलामध्ये टाकल्यानंतर या मासवड्यांना आपल्याला हलक्या हाताने थोडंसं खालीवरी करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने हलवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. मी इथे मासवड्या वाफलवताना जे पाणी राहिलं होतं त्याच पाण्याचा उपयोग इथे केला आहे. आपल्याला इथे जास्त पाणी वापरायचं नाही आहे, अगदीच अर्ध्या ग्लासापेक्षाही कमी पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. आणि हे मिश्रण आपल्याला झाकून ठेवून पाच मिनिटांसाठी शिजू द्यायचं आहे. आपण पाहू शकतो पाच मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या मासवड्या आता व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत. आता यामध्ये वर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि आपल्या मस्त झणझणीत अशा मासवड्या तयार आहेत. आहे की नाही सोपी रेसिपी? रेसिपी आवडली असल्यास करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती ते. Thank you.